बनव. ते बघ काय तू बनव ना. सृष्टी मसाला बनव जा तिथं. हम्म?
ए बोल ना काहीतरी बोल, दोन शब्द बोल.
मसाला बनव ना सत्ते.
ते इमान करता आला.
हर्षद लाडू बनव लाडू.
ऐ, तू तू सरकायचं ना. तू बसायला
तू तू सृष्टी मा
प्लेट द्या मला.
तू आहे ना काय कर, लाडू बनव. धर लाडू, धर लाडू.
ना. ना.
काहीतरी बनवू शकते तू. करंजी बनव नाही तर.
अ त्याच्या मसाला तयार झाला.
झालं का? राहू दे, अजून एक मसाला तयार कर गं.
तुझे
हा.
ते ते कुठे गेले?
चमचा पुढे आहे.
हा मला जाऊ दे.
हे झालं का आपलं? का हे पाय, चिवडा छान झाला.
सृष्टी तुझ्या मग बघ बर.
धर खाऊन पाय.
हर्षद तू काय करतोय?
पण पण
छान आहे का?
मसाला वाटू राहिला.
हम्म.
अजून भिजला पण नाही.
अजून शिजला नाही का? हा, बाजू बनवला मसाला. अरे हे कुठे गेलं? झाकण दाखव, झाकण मला.
दुसरं झाकण द्यायचं.
ते काय इथं धर.
आई
दाखव आता मला लाडू बनावा लागल. हर्षद बनव ना तू.
ज्युअल प्लेट आहे आपली. हा.
हम्म, बनव पटकन मसाला. नाही आता ना, आता आहे ना तू एक काम कर, तू आहे ना मसाला नको बनव, तू आहे ना अं, ते हे बनव जा. तू आहे ना झाडून घे इथं.
झाडू.
झाडू अं, हाताना असं कर ना, हाताना हाताना.
मसाला केला पण मी. मसाला झाला पण टाकू.
नको मसाला नको टाकू आता, इतका बस झाला. तू आहे ना झाड हातानं झाडून घे असं हातानं इथं.
मसाला तयार केला.
हे असं झाड आहे पाय, असं झाड आहे. आज झाड हा जा ऐ ऐ हर्षद असं झाड, असं झाड. ऐ अरे हर्षद इकडं पाय ना रे तू. हं. मला पटकन नाही बनव.
ओय आपली गोट राहत असेल.
याच्यात मसाला आहे, राहू दे.
अशी गोट चालती दोघं.
हे भजी, ते पण भजी.
दीदी या आपली या या आपली गोट राहत आहे त्याच्यात
मसाला आहे मसाला.
या आपली गोट राहत असेल अशी चालू लागली.
नाही, झाड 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 ते नाही झाड.
राहत गोट ना झाडतो गोट ना
अ, तुम्ही दिवाळीचे फटाके वाजवण्याऐवजी का करताय? भांडे पाणी करताय?
आम्ही ना इथे दिवाळीचं सामान बनवू राहिलो.
दिवाळीचे लाडू वगैरे बनवताय का?
हा, भजे, चिवडा झाला, भजे.
काय काय बनवताय? भजे? हा का?
शिजायला ठेव. गॅस चालू कर गॅस चालू.
आणि सृष्टी काय बनवते?
सृष्टी सृष्टी बसेली ती पाती
तिला बनवता नाही येत का अजून?
आणि ती छोटी आहे.
लाडू बनवले का?
नाही भजे, अजून लाडू बनवायचे.
आपली गोट द्या, आपली गोट याचे याचे मसाला टाकतो.
बनवायचे का? आणि हा हर्षद, हर्ष काय करतोय? तुला येतं का नाही काही?
तो झाडू राहिला. हे काय झाडू याने झाडू ना, इथं घाण झाली, झाडू राहिला म्हणून.
बनवा पटकन, तयार झाले पाहिजे बरं का लवकर.
हा नाही,
आम्हाला खायला देशाल का?
हा
का तुमचे तुम्हीच खाणार आहे?
नाही,
सगळं झाडू घे सगळी.
सृष्टी, तू बनव ना काहीतरी.
ती बसेली, ती म्हणते मला नाही बनायचं.
सृष्टी कुठे चालली?
सृष्टी ती
किती बसायला चाल
खडीवर झाले का भजे?
थोडेसे बाकी. हे भजे झाले.
झालं झाडून
आता आहे ना लाडू बनवायचे.
या गोट पार्किंगला लावतो
आता लाडू बनवायचंय.
गत्र गत्र
हे लाडू
आग इथे इथे फुल बघ किती
हे काय ते भजे हे लाडू.
व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करायला लावून व्हिडिओ आल्यास बोल.
लाईक करा.
चला बनवून झाले आता. आता हे सुकायला ठेवू.
काय करतोय? काय?